संगीताताई वानखेडे यांचं एक नवीन सत्य उघडकीस, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या समाजसेविका संगीताताई वानखेडे यांचं एक मी तुम्हाला नवीन सत्य सांगते. कदाचित तुम्ही पाहिलंय का नाही किंवा तो व्हिडिओ पाहिलाय का नाही हे मला माहीत नाही, पण जर तुम्ही का पाहिला नसेल तर तुम्ही आवर्जून जाऊन त्या व्हिडिओला बघा. आता मी ती व्हिडिओ सांगते कोणता आहे. जे बायकांचे भांडण टिकटॉकपासून चालू होते त्या भांडणाविषयीचा एक व्हिडिओ आहे. त्याच्यावर एका लेडीजचं कॅरेक्टर किती लॉस आहे किंवा ती लेडीज कशी आहे, तिनं कसा नवरा सोडला, परत दुसरा केला, तिसरा सोडला, जे काय असेल ते असेल, त्या विषयावर सांगत होत्या आपल्या लाडक्या संगीताताई. पण चला, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही, कारण बायकांची जी पर्सनल लाईफ असती, बायका भांडतात बी, बोलतात बी, परत एक होतात बी. ते काय म्हणतात ना, शंभर माणसं सपाटतील पण एक बाई सपाटणार नाही. त्यामुळं मी त्या विषयात घुसतच नाही. फक्त मी तुम्हाला जो महत्त्वाचा विषय सांगणार आहे, मी डायरेक्ट जास्त वेळ नाही घेता मुद्द्यालाच हात घालते. तर त्या व्हिडिओमध्ये संगीताताईंनी सांगितलं की त्यांना कोणत्या तरी एका लेडीजने विचारलं की ताई, मी जी तुमचे व्हिडिओ आहे ती डाउनलोड करून माझ्या अकाउंटला टाकू का? त्यावेळेला मला कळलं की संगीताताईचा बोलवता धनी कोणतरी दुसराच आहे. फक्त संगीताताईचा अकाउंट आहे, पण ती अकाउंट त्यांनी दुसऱ्याला विकलं गेलं आणि त्या अकाउंटचे थोडे बहुत पैसे मिळतात त्यांना. तर आता तुमच्या लोकांना तर हे चांगलंच माहीत असेल की समजा आपण जर आपलं अकाउंट कुणाला विकलं गेलं तर त्याच्यावर आपले व्हिडिओ नाही येता, व्हिडिओ त्या व्यक्तीचे पाहिजे, पण त्याच्यावर संगीताताईचे व्हिडिओ असतात. आता तुम्ही म्हणसाल ह्याच्यात काय नवीन विशेष आहे, तर परत मी फिरून तिथंच आले, मराठा योद्धा जरांगे पाटील. तर वेळोवेळी संगीताताई जरांगे पाटलांविषयी गरळ का वागतात, तर त्यांचा बोलवता धनी दुसराच कोणतरी आहे. त्यांनी ते अकाउंट विकलेलं आहे आणि त्यांचं ते विकलेलं अकाउंट हँडल करणारा मॅनेजर दुसरा आहे, असं मी नाही सांगत आहे. हा, त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सत्य थोडंसं उघडकीस आलं. आता बघणाऱ्या काही लोकांच्या लक्षात आलं का नाही मला माहीत नाही, किंवा त्यांच्या खाली ताई तुम्ही एक नंबर सत्य बोलताय हे सांगणाऱ्या लोकांच्या काही लक्षात आलं का मला माहीत नाही. पण मला सांगा, अकाउंट ज्यानं त्यांचं अकाउंट वापरण्यासाठी विकत घेतलं त्या व्यक्तीला माहीत आहे की संगीताताईला बघणारे भरपूर लोक आहेत. मग जरांगे पाटलांच्या विरोधात गरळ कशी पसरवायची, तर संगीताताईच्या तोंडून. म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल की संगीताताईला स्क्रिप्ट लिहून येतात की तुम्ही आज जरांगे पाटलांविषयी असं बोला, तुम्ही आज जरांगे पाटलांविषयी तसं बोला. हेही मी नाही बोलत, एक वाटतंय मला बरं का.
कारण कसं आहे, जर तुम्ही अकाउंट दुसऱ्याला विकलं तर त्या व्यक्तीनं स्वतःचे व्हिडिओ टाकले पाहिजेत, स्वतःची बोली टाकली पाहिजे, स्वतःचा चेहरा दाखवला पाहिजे. मग आता तुम्ही ओळखून घ्याच की संगीताताईचं अकाउंट संगीताताईंनी कुणाला विकलं असेल. कारण स्टार्टिंगला तर संगीताताई जरांगे पाटलांविषयी खूप चांगलं बोलत होत्या, पण ज्या वेळेला संगीताताईंनी स्वतःचं अकाउंट विकलं गेलं तो विकत घेणारा माणूस कुठल्या पार्टीचा असेल? कारण जी व्यक्ती जरांगे पाटलांविषयी चांगलं बोलणारी अचानकच फडणवीस साहेबांविषयी चांगलं बोलायला लागली, अचानक जरांगे पाटलांविषयी गरळ ओकायला लागली, जरांगे पाटलांच्या वेळोवेळी विरोधात बोलायला लागली, ह्यावरून तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्याच असतील. तर संगीताताईंनी ज्याला अकाउंट विकलं तो व्यक्ती कोण असणार आहे? आता ही मी नाही सांगत, ते तुमच्या लक्षात आलंच असेल. फक्त मी काल त्यांचे म्हणजे मी त्यांचे व्हिडिओ रेग्युलर बघते, कारण त्यांचे काही व्हिडिओ खूप चांगले पण आहेत, पण जे जरांगे पाटलांविषयी असेलही कदाचित काही सत्य असेल बी, पण काही बनावटमध्ये घालून बोललेल्या ज्या गोष्टी आहेत ती मी फक्त तुमच्यासमोर मांडत आहे. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही बघा, त्या लेडीजविषयी जो व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, म्हणजे लेडीजच्या चारित्र्यावर त्यांनी आत्ता बोलायला चालू केलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे त्या ताईला की माझा अकाउंट जर तुम्ही माझ्या अकाउंटचे व्हिडिओ जर तुम्ही डाउनलोड करून तुमच्या अकाउंटला टाकले तर त्या अकाउंटची मालकीण मी नाही, मी ते अकाउंट दुसऱ्याला दिलेलं आहे आणि त्याचे मला पैसे देतात, आणि जो त्याचा मॅनेजर आहे चालवणारा ते अकाउंट, तर तो मॅनेजर तुमच्या अकाउंटला कॉपीराईट किंवा स्ट्राईक टाकेल. मग ह्यावरून विचार करा की त्याच्यात किती सत्यता असणार आहे जरांगे पाटलांविषयी जी वेळोवेळी संगीताताई म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या संगीताताई वेळोवेळी जरांगे पाटलांच्या विषयात जे विरोधात बोलतात तर त्याच्यात किती सत्य असणार आहे. आणि आता दुसरी एक गोष्ट आहे, ज्या वेळेला मी संगीताताईच्या विरोधात नाही बरं का, जरांगे पाटलांविषयी हे असं का बोलतात म्हणून व्हिडिओ टाकले, तर त्या व्हिडिओच्या खाली एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीनं मला कमेंट काय केली, आता त्या व्यक्तीचा मी फोटो बघा तुम्ही हा, तर त्या व्यक्तीनं मला कमेंट काय केलेली आहे, तर त्या व्यक्तीला विचारते, बाबा मला कोण मारणार आहे आणि मला का मारणार आहे? जे माझ्या मनाला वाटलं ते विचार मी मांडले म्हणून मला मारणार आहे का संगीता ताईचा तो माणूस आहे? कारण वेळोवेळी संगीताताईला अशा कमेंट आल्या की ती काय म्हणते माहीत आहे, जरांगे पाटलांचे समर्थक मला येऊन धमक्या देतात, माझ्या जीवाला धोका आहे, मला पोलीस सुरक्षा पाहिजे, असं तसं संगीताताईने आत्तापर्यंत भरपूर तमाशा मांडला. पण आता मी तो पण तमाशा मांडत नाही, कारण मी काय राजकारणी बाई नाही.
मी तो पण तमाशा मांडत नाही आणि त्या व्यक्तीला सांगते, बाबा तू जो मला बोलला ना, तू तुम्ही आता स्वतःला वाचवा. तर तुझ्यात जर दम असेल, तुझा फोटो तर भेटलाय मला, पण तुझे दम असेल तर तू मला मारून दाखव, मी तुला चॅलेंज देते. कारण माझ्या डोक्यावर कोणत्या राजकारण्याचा हात नाही की तू मला मारलेवर तुला कोण विचारायला येईल. अरे मी साधारण बाई आहे, करून खाते, गरीब महिला आहे. पण आत्ता मी म्हणते की संगीताताईचा जो माणूस आहे तो मला धमकी देतो, पण मी अशा धमक्याला घाबरत नाही, कारण मला एवढं ज्ञान आहे, जन्माला आल्याला प्रत्येकजण मरणार असतोच. फरक एवढाच की तुझ्यासारखे हरामी येऊन धमक्या देऊन काही जण घातपात करायला बघतील, पण मी नाही लोड घेत. फक्त मी संगीताताईवर व्हिडिओ टाकला की तो माणूस येऊन लगेच स्वतःला वाचव म्हणून धमक्या द्यायला लागला. मी त्याची स्क्रीनशॉट काढलेली आहेच, तुम्ही बघाच. पण फक्त मला एक सांगायचं आहे की जो माझा मराठा समाज भरकटत आहे, जरांगे पाटलांच्या विरोधात जात आहे, तर तुम्ही स्वतः जाऊन बघा. संगीताताईंनी पहिल्या स्टार्टिंगला सांगत होत्या की मी राजकारणी नाही, मी समाजसेवक आहे, मी कुठल्याच पक्षातली नाही. नंतर त्या मान्य झाल्या की हो आहे मी भाजपची. बर, काहीच हरकत नाही, ते प्रत्येकाचं मत आहे. पण आत्ता नंतर हेही मान्य झाल्यात की माझा अकाउंट चालवणारा दुसरा कोणीतरी आहे, माझ्या अकाउंटला मॅनेजर आहे आणि मी ते अकाउंट विकलं गेले आणि मला त्याचे थोडेफार पैसे भेटलेले आहेत. मग आता हे माझं एक फक्त सगळ्याला विनंती आहे की माझा मराठा समाज आहे, तर बाबांनो कळकळीची विनंती आहे, भरकटू नका. आपल्या लेकरांबाळासाठी जरांगे पाटील प्रयत्न करत आहेत. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी अठरा पगड जातीसाठी प्रयत्न करत असताना आपलेच गद्दार होते, शिवाजी महाराजांचा घात केला, शंभूराजांचा घात केला, तसंच कुठंतरी भरकटून आता जरांगे पाटलांचं जरांगे पाटलांविषयी विरोध विरोधात बोलून त्यांच्या विरोधात आपलाच समाजाला भडकवण्याचा खूप प्रयत्न होत आहे. तर कुणी काही बोललं तरी कसं आहे, ज्याचं त्याचं मत आहे, प्रत्येकजण आपापलं मत मांडतं, पण काय ऐकायचं आणि काय नाही ऐकायचं हे तुम्ही थोडं डोक्याने विचार करा आणि तुम्ही क्लिअर व्हिडिओ बघा. ज्या वेळेला आरक्षणासाठी आंदोलनं चालू होती त्यावेळेसचे व्हिडिओ बघा, नंतर राजकारणाच्या वेळेसचे व्हिडिओ बघा आणि आत्ताचे ह्या दोन दिवसातले व्हिडिओ बघा आणि तुम्ही समजून जावा. मी काय आता जास्त तुम्हाला बोलणार नाही.
आणि कसं सगळा आपला समाज हुशार आहेच, पण फक्त भरकटून नका, कारण जरांगे पाटील आपल्या लेकरांबाळासाठी करतात हो. मला सांगा, जरांगे पाटील कधी तुम्हाला म्हणजे असं कुणाच्या विरोधात बोललेले बघितले का? फक्त ते सरकारच्या विरोधात बोलतायत की सरकारनं आरक्षण द्यावं म्हणून बोलतायत. आणि तुम्हाला माहिती आहे का की मी परत एकदा त्याच विषयावर सांगते की आरक्षण पाहिजे कशासाठी? तर मी स्वतः अनुभवलेलं आहे, जेव्हा माझं पोरगं कॉलेजला चांगल्या मार्काने आलं आणि त्यावेळेला हो माझाही जीव तळमळ करतो, माझं पोरगं कॉलेजला चांगल्या मार्कानं आलं दहावीला, आणि जेव्हा मी कॉलेजला गेले पोराची टीशी घेऊन त्यावेळेला मला विचारलं गेलं तुम्ही ओपन आहेत का कसे आहेत, आणि नंतर पैशाची मागणी केली. आणि मी म्हणते भर भरपूर आईवडिलांनी, मराठी लोकांच्या भरपूर आईवडिलांनी लेकरांच्या हे अनुभवलं असेल, लाखावर फीस भरावा लागतात कशासाठी. आणि आपल्याकडं आत्ता आमची तीच परिस्थिती आहे, माझ्याकडं पैसे नव्हते ना, त्यामुळं पोराला मी एकतर चला आपलं लेकरू हुशार आहे, कुठल्याही शाळेत घातलं तरी शिकेल, पण पुढच्या शिक्षणाला मलाही प्रॉब्लेम आलेले आहेत. म्हणून कळकळीची विनंती आहे, कुणी काही म्हणलं तर भरकटू नका. आपला समाज एकजूट एकजूट राहिला तर आपल्याला प्रॉब्लेम येणार नाहीत. जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभे राहा. आत्तापर्यंत इतके दिवस एस आय टी चौकशी होणार, अमकं होणार, त्यांच्या नातेवाईकांनी टेम्पो घेतले, डंपर घेतले, कुठं गेलं हो सगळं? काय सिद्ध झालंय आत्तापर्यंत? कुठले आरोप सिद्ध झाले? आलं का तुमच्या नजरेत आत्तापर्यंत की एस आय टी चौकशीत जरांगे पाटलांनी बंगले बांधले, कॉलेज घेतले म्हणून सिद्ध झालं? पत्रेच्या घरातून त्यांनी स्लाबचं घर बांधलं का? आलंय का तुमच्यासमोर कुठल्या गोष्टी? नाही ना. आलंय का? एक वर्ष होत आलं आपल्या मराठा आरक्षणाला, पण आलं का असं काही समोर? नाही आलेलं ना. मग तुम्ही कुठल्या सत्यावर विश्वास ठेवताय? फक्त माझी एवढीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला की दादांनो भरकटू नका. जरांगे पाटील आपल्या कुटुंबासाठी संघर्ष करत आहेत, आपल्या लेकराबाळासाठी संघर्ष करत आहेत, सपोर्ट करा त्यांना.